अमळनेर जिल्हा न्यायाधीश PR Chaudhari यांनी विद्यार्थिनींवर अत्याचार करणाऱ्या चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथील शिक्षकास 8 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा व 75,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. 4 फेब्रुवारी 2023 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास चोपडा तालुक्यातील चुंचाळे येथील 53 वर्षीय हिंदी विषयाचे शिक्षक सुनील संतोष भागवत, राहणार देशमुख नगर, चोपडा याने शाळेतील एका वर्गाला खेळायला सोडले असता वर्गातील एक अल्पवयीन मुलगी वर्गात पाणी प्यायला आली असता त्याने मुलीला बळजबरीने धरून तिचा विनयभंग केला. तसेच शिक्षकाने मुलीला फोन करून तिच्याशी घाणेरड्या शब्दात बोलणे केले होते. मुलीच्या आई वडिलांनी शाळेत जाऊन मुख्याध्यापक व पर्यवेक्षिका यांच्याकडे सदर शिक्षकाबाबत तक्रार केली होती व त्यांच्या उपस्थितीत चोपडा शहर पोलीस स्टेशनला आरोपी सुनील भागवत यांच्या विरुद्ध विनयभंग व पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक घनश्याम तांबे यांनी केला. हा खटला अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता. सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल यांनी यात 9 साक्षीदार तपासले. तपासी अधिकारी पीडितेचा जबाब आणि फोनमधील रेकॉर्डिंग ग्राह्य धरत न्यायाधीश PR Chaudhari यांनी आरोपी सुनील भागवत याला शिक्षा सुनावली. पैरवी अधिकारी म्हणून नितीन कापडणे, राहुल रणधीर, उदयसिंग साळुंखे, हिरालाल पाटील यांनी काम पाहिले. सुप्रसिद्ध मंगळग्रह सेवा संस्था व अमळनेर तालुका कृषी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांमध्ये शेती निविष्ठा खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी याचे मार्गदर्शन करणाऱ्या जनजागृतीपर रथयात्रेस 16 मे पासून प्रारंभ होतोय. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मंगळ कृषी जनजागृती रथाचा शुभारंभ होणार आहे. या रथयात्रेद्वारे अमळनेर तालुक्यातील 154 गावांना भेट देऊन तेथील शेतकऱ्यांची जनजागृती करण्यात येणार आहे. अमळनेर गुजराती समाजाच्या सर्व मतदारांनी एकत्रित येत जैन जागृती सेंटरच्या माध्यमातून सामूहिक मतदान करीत आपला हक्क बजावला. मतदानासाठी विशेष ड्रेस कोड परिधान करून न्यू प्लॉट भागातील नर्मदा वाडीत सकाळी 7 वाजताच सर्व मतदारांनी एकत्रित येऊन मतदानाचा हक्क बजावला. यासाठी जैन जागृती सेंटरचे अध्यक्ष डॉक्टर संजय शाह व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. आजच जाहीर झालेल्या CBSE बोर्डच्या निकालात स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलचा 100% निकाल लागला असून ऋषी योगेश झाबक याने 96.2% मिळवून प्रथम क्रमांक पटकाविला, तर नमित चेतन जैन याने 95%, धीरज संदीप धनगर याने 94.8%, तर श्रद्धा तुषार पाटील 94.6%, तर हिमांशू बाळू पांडव 91.6%, संकेत दिनेश शेलकर याने 91.2% मिळवून शाळेचे नाव मोठे केले आहे.
विप्रो एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड आणि आधार बहुउद्देशीय संस्थेतर्फे लोकसभेसाठी मतदान करणाऱ्या मतदारांचे शहरात मतदान केंद्राबाहेर स्वागत केंद्र उभारून मतदारांचे स्वागत करण्यात आले. अमळनेर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी हतनूर धरणातून पाण्याचे आवर्तन सोडल्याने जळोद डोहात चांगला पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात अमळनेर शहराला पाणी टंचाईची झळ सोसावी लागणार नाही. बांध घालून पाणी अडवल्याने तापी पुलावरून पाण्याचे सुंदर असे दृश्य दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत दोन हात लांब राहिलेले माजी आमदार साहेबराव पाटील यांनी GS हायस्कूलमध्ये जाऊन मतदान केले, तर माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी देखील अमळनेरमध्येच मतदानाचा हक्क बजावला. महायुतीच्या उमेदवार स्मिताताई वाघ यांनी डांगर येथे, तर मंत्री अनिल पाटील यांनी आपल्या परिवारासह हिंगोणे येथे मतदान केले. शहरातील शंकरनगर येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेत लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव या थीमवर आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले होते. तर सेल्फी पॉइंटवर मोठ्या संख्येने मतदार सेल्फी काढण्यासाठी उत्साही दिसत होते. आईच्या नावाने मजाक करू नको असे सांगितल्याचा राग आल्याने रवींद्र पाटील याने अंकित देशमुख नावाच्या तरुणाच्या डोक्यावर लोखंडी रॉड मारून गंभीर जखमी केल्याची घटना 12 मे रोजी रात्री विद्याविहार कॉलनीत घडली. अंकित चंद्रकांत देशमुख हा 12 मे रोजी रात्री विद्याविहार कॉलनीच्या कमानीजवळ मित्रांबरोबर गप्पा मारत असताना तिकडून रवींद्र उर्फ विश्वनाथ पितांबर पाटील आला आणि त्याने अंकितच्या आईच्या नावाने मजाक सुरू केली. आईच्या नावाने मजाक करू नको असे सांगितल्याचा रवींद्रला राग आला. त्याने चापटा बुक्क्यांनी अंकितला मारहाण केली. हे पाहून विचारपूस करण्यासाठी अंकितचे मित्र जमा झाले. त्यावेळी रवींद्र याने घरातून लोखंडी रॉड आणून अंकितच्या डोक्यात वार केल्याने डोक्यातून रक्त येऊन तो गंभीर जखमी झाला. मित्रांनी त्याला तातडीने उपचारासाठी नर्मदा फाउंडेशनमध्ये दाखल केले. त्याला 14 टाके पडले. पोलिसांनी दवाखान्यात जबाब घेतल्यावरून रवींद्र पाटील विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत. लोकसभेसाठी अमळनेर विधानसभा मतदारसंघात 55.70% मतदान झाले आहे. दरम्यान अनेक मतदान केंद्रावर अडचणी आल्याने मशीन बदलण्यात आले. मॉक पोलच्या वेळी अमळनेर येथील 193 नंबरच्या केंद्रावर कंट्रोल युनिट खराब झाले, ते बदलण्यात आले. पिंपळे बुद्रुक येथील 217 क्रमांकाच्या केंद्रावरही कंट्रोल युनिट खराब झाले होते. बहादरवाडी येथील VVPAT machine खराब झाले होते. तसेच मतदान सुरू झाल्यानंतर जैतपीर येथील 20 नंबरच्या केंद्रांवर VVPAT खराब झाले होते. टाकरखेडे येथे VVPAT machine खराब झाले होते. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महादेव खेडकर यांनी तातडीने मशीन बदलवून निवडणूक प्रक्रिया सुरळीत सुरू ठेवली होती. एकंदरीत निवडणूक शांततेत पार पडली.